आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय मस्तपैकी चटणी, जी चपातीसोबतही खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता, भाजीची अजिबात गरज नाही आहे. मस्तपैकी ही चटणी बनवा आणि कधीकधी नुसत्या गरम गरम भातासोबत, गरम गरम चपातीसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर अशी ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला किचनकडे जावं लागेल. तर आता मी किचनकडे आलेली आहे आणि आता आपण चटणी तयार करूया. चला.
नुकतीच बाहेरून जाऊन आल्यानंतर अंगामध्ये अजिबात त्राण राहत नाही की पूर्ण जेवण बनवायचं, चपाती, भाजी, भात, वरण सर्व काही बनवायचं. तर अशा वेळी जर फ्रीजमध्ये आपल्याला अशी रेडीमेड चटणी आपण ऑलरेडी तयार केलेली असेल तर मस्तपैकी गरम गरम उफाळलेला भात, त्याच्यावर ही चटणी आणि वरून सोडलेलं तेल मस्तपैकी एन्जॉय करू शकता. अतिशय उत्तम लागतो. करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. रोज रोज चपाती भाजी खाण्यापेक्षा कधीकधी असंही जेवण खूपच मस्त लागतं. त्याचबरोबर कधीकधी डब्याला जर समजा भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही मस्तपैकी ही चटणी घ्या, त्यामध्ये कांदा टाका आणि थोडंसं तेल टाका आणि मिक्स करून ही चटणी चपातीबरोबर एक नंबर लागते खायला. करून बघा, नक्कीच आवडेल. चला आता आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि कशा पद्धतीने ही चटणी तयार करायची ते तुम्हाला दाखवते. चला पटकन जाऊया. सर्वात आधी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये लवंगी मिरच्या आणि बेडगी मिरच्या यांचं समप्रमाण घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं तिखट आवडत असेल तेवढ्या ह्या मिरच्या घ्यायच्या. त्यामध्ये 2 चम्मच भरून तेल टाकलेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्या मस्तपैकी परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. व्यवस्थित अशा मिरच्या परतून झाल्या की ह्यांना आपण आता बाजूला काढून घेणार आहोत. मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये मूठभर धने घेतलेले आहेत आणि ते धनेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झाल्यावर कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये 2 कांदे लसणाचे व्यवस्थित अशा लसूण पाकळ्या आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. थोडासा त्यांना कलर आला की त्यामध्ये 1 चम्मच भरून मी जिरेसुद्धा परतून घेतलेले आहेत. लसणाला कलर व्यवस्थित आला की आपण हा लसूणसुद्धा बाजूला काढून घेणार आहोत. लसूण आपला व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं हे सुद्धा आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, त्याला बाजूला काढून घेतलं आहे आणि त्याचमध्ये मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून झालेत. आता ह्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेतलेला आहे. भरपूर असा कढीपत्ता स्वच्छ धुवून त्याला व्यवस्थित असा वाळवून घेतला आणि थोडंसं तेल टाकून ह्या कढीपत्त्याला आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्यामुळे चटणीला खूप सुंदर असा स्वाद येतो. खरोखर ही चटणी तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये डबा भरून ठेवा. पाहिजे तर तुम्ही एखाद्या भाजीमध्ये सुद्धा ही चटणी वापरू शकता आणि अक्षरशः त्या भाजीची चव ना खूपच सुंदर लागणार आहे.
आता सर्व जिन्नस आपले भाजून तयार झालेले आहेत. हे सर्व जिन्नस आपले थंड झाले की मिक्सरला आपण हे चांगले वाटून घेणार आहोत. वाटताना त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून व्यवस्थित असं हे मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. झाली आपली मस्तपैकी चटणी तयार. ही चटणी तुम्ही गरम गरम भातासोबत, चपातीसोबत, कांदा टाका, तुम्हाला आवडेल ते टाकून मस्तपैकी ही एन्जॉय करू शकता. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि एखाद्या भाजीत जर ही चटणी वापरली तर त्या भाजीची चव द्विगुणित होईल. खरोखर करून बघा, नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.